Hello friends, welcome to our channel Step by Step English. होय, स्टेप बाय स्टेप इंग्लिश या तुमच्या स्वतःच्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आज तो अतिशय महत्त्वाचा दिवस आलेला आहे की ज्या दिवशी आपण काळांचा अभ्यास करायला सुरुवात करत आहोत. चला तर without wasting any time let's get started. Okay, तर आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलं की मूळ जे तीन काळ आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ, present tense, past tense and future tense, ह्या मूळ तीन काळांचे चार चार उपप्रकार आहेत. त्यांची मराठीतील आणि इंग्रजीतील नावं सुद्धा आपण लिहून घेतलेली आहेत. ठीक आहे, तर आता बारा काळांपैकी जो पहिला काळ आहे त्या काळाला आपण शिकायला सुरुवात करत आहोत. अगदी शांत चित्ताने व्यवस्थित समजून घ्या. बारा काळांच्या ज्ञानाशिवाय कुणालाही अस्खलितपणे इंग्रजी बोलता येणं केवळ अशक्य आहे. ठीक आहे, चला मग let's get started. One, simple present tense. Simple present tense, मराठीमध्ये याचं नाव साधा वर्तमान काळ. अगदी व्यवस्थित समजून घ्या. डोक्यातील सर्व काही विचार असतील ते विचार काढून टाका, पूर्ण लक्ष केंद्रित करा. बारा काळ तुम्हाला ज्या दिवशी व्यवस्थित येणार त्याच्यानंतर तुम्ही एकदम बी शुअर की तुम्हाला इंग्लिश येणार म्हणजे येणारच शंभर टक्के. पैकी आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स कडे आता जाऊया. बघा, साधा वर्तमान काळ. आता एकूण बारा काळांपैकी हा जो साधा वर्तमान काळ आहे तो आपण शिकायला सुरुवात केलेली आहे. तर मग ह्या साध्या वर्तमान काळाचं वैशिष्ट्य काय? साध्या वर्तमान काळाचं जे वैशिष्ट्य आहे ते व्यवस्थित लक्षात ठेवा. ह्या साध्या वर्तमान काळाचं वैशिष्ट्य आहे, ह्याचं वैशिष्ट्य जे आहे ते आहे नियमित होणारी क्रिया. नियमित होणारी क्रिया हे याचं वैशिष्ट्य आहे साध्या वर्तमान काळाचं. आता सिंपल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ, याचं वैशिष्ट्य आहे नियमित होणारी क्रिया. आपण अतिशय स्टेप बाय स्टेप चाललेलो आहोत. आपण मागच्या लेक्चरमध्ये मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, ते, त्या, ती ह्याचा अभ्यास केला. I, we, you, you, he, she, it, they. प्रथम पुरुषी एकवचनी, प्रथम पुरुषी अनेक वचनी, बरोबर. तर त्याचा आपण सविस्तर अभ्यास केल्यामुळे आता त्याच्याबद्दल इथे काही मी ते रिपीट करणार नाही, परंतु तुम्ही खास जी लक्षात ठेवण्यासारखी जी गोष्ट आहे ती अशी आहे की जसं मी मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं की जी काही वाक्य लिहिली जातात त्याच्यामध्ये जे कर्ते वापरले जातात ते कर्ते फक्त मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते आणि ते, त्या, ती यांच्यापैकीच कोणीतरी एक कर्ता असतो. आता ह्या साध्या वर्तमान काळाचं वैशिष्ट्य आहे नियमित होणारी क्रिया. जर नियमित होणारी क्रिया हा हे साध्या वर्तमान काळाचं वैशिष्ट्य आहे, तर ते आपल्या लक्षात व्यवस्थित जर आलं तर हा काळ समजून घेतल्यानंतर आपल्याला प्रत्यक्षामध्ये त्याचं जे इम्प्लिमेंटेशन आहे ते करताना खूप म्हणजे खूप अगदी सहजता निर्माण होऊन जाईल. बघूया ही नियमित होणारी क्रिया म्हणजे काय. आता जे कर्ते आपण लिहून घेतलेले ते कर्ते मी इथे लिहितो बघा. मी, आम्ही, मागच्या लेक्चरमध्ये आपण हे पाहिलेलं आहे. ज्यांनी पहिल्यांदाच हा आपला चॅनल हा व्हिडिओ जर फर्स्ट टाइम जर कोणी ऑन केला असेल तर त्यांनी मागे जाऊन ते बघावं, म्हणजे त्यांचं कन्फ्युजन निघून जाईल. मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते आणि ते, त्या, ती. ओके, बघा, मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, ते, त्या, ती यांच्यापैकी कुठला तरी एकच कर्ता असतो. भाषेमध्ये जितकी काही वाक्य आहेत ती वाक्य लिहिताना किंवा बोलताना. मग हा जो साधा वर्तमान काळ आहे त्याचं जे वैशिष्ट्य आहे ते आहे नियमित होणारी क्रिया. तर मी आता पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला जे काहीतरी विशेष सांगत आहे त्याच्याकडे खूप व्यवस्थित लक्ष द्या, मी काय बोलतोय त्याच्याकडे. आता मी तुम्हाला याच्यानंतर जे शिकवणार आहे ते तुम्ही कुठेच लिहिलेलं, वाचलेलं, लिहिलेलं नाही, वाचलेलं, ऐकलेलं नाहीये. मी स्वतः एक मराठी माध्यमाचा विद्यार्थी असल्यामुळे मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्याला इंग्रजीचा अभ्यास करताना नेमकी कोणती अडचण येते ते मी अनुभवलेलं आहे. आणि मी स्वतः अभ्यास करत असताना बारा काळा काळांचं महत्व ज्या दिवशी माझ्या लक्षात आलं त्यानंतर बारा काळांचा अभ्यास करण्यासाठी काय नेमकं करायला हवं याच्यासाठी मी वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून ते शिकण्याचा प्रयत्न, माध्यमातून म्हणजे पुस्तकांच्याच, पण मला ते खूप कन्फ्युजन मला वाटलं. पहिल्यांदा हे लिहा, त्याच्यामध्ये ते टाका, त्याच्यानंतर ते, असं त्याचं काहीतरी फॉर्म्युला पाठ करा. तर आता तुम्हाला मी जे शिकवतोय ना ते अतिशय युनिक आहे.
ते मला मी स्वतः विचार करता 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 मला अप्रत्यक्षपणे लागलेला तो एक प्रकारचा शोधच असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि त्याच्याने मराठी माध्यमातील प्रत्येक विद्यार्थ्याला इंग्रजी बोलता येणार आहे शंभर टक्के. बघा कसं ते, मी असा विचार केला की कर्ते आठ आहेत, काळ आहे नियमित, साधा वर्तमान काळ नियमित होणारी क्रिया आहे, त्याचं वैशिष्ट्य आहे. मग हा काळ नेमका ओळखायचा कसा? जर नियमित होणारी क्रिया आहे तर मग जर व्यवस्थित लक्ष द्या, मी हा जर कर्ता घेतला तर नियमित होणाऱ्या क्रियेमध्ये बघा, मी कर्ता जर तुम्ही घेतला तर मी दररोज सकाळी उठतो, म्हणजे समजा मी सकाळी लवकर उठतो असं आपण पकडूया. चला, लवकर उठतो, बघा हम्म मी तिथे दररोज जातो, दररोज जातो. बघा काहीतरी अतिशय वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट तुमच्या समोर मी मांडतो, व्यवस्थित लक्ष द्या. मी मी ज्या माध्यमातून एक काहीतरी फॉर्म्युला, म्हणजे अजिबात मी अहंकार वगैरे न बाळगता सांगतोय तुम्हाला, नाईलाजाने मी म्हणावं लागतंय, मी विद्यार्थी म्हणूनच आजही मी I consider, मी स्वतःला विद्यार्थीच समजतो, कदाचित तुमचा सिनियर विद्यार्थी असा, पण हे जे काही आहे ते अद्भुत आहे, त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करू नका असं मला थोडक्यात सांगायचं आहे. मी तिथे दररोज जातो, मी क्रिकेटचा सराव करतो, सराव करतो, मी गाणे गातो, मी दररोज अर्धा तास धावतो. बघा अशी कितीतरी वाक्य जर आपण लिहिली, मी विचार करता करता मला एक प्रकारे एक शोध लागला आणि मला पूर्ण विश्वास आहे की हा जो फॉर्म्युला आहे, ह्या फॉर्म्युलाने इतका सोपा आणि एवढा जबरदस्त पॉवरफुल फॉर्म्युला आहे की याच्याने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक विद्यार्थी लाभान्वित होणार आहे शंभर टक्के पूर्ण खात्रीने, आणि ते अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने. बघा माझ्या काय लक्षात आलं की जर साध्या वर्तमान काळाचा मी अभ्यास करतोय, मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, ते, त्या, ती, हे जर आठच कर्ते आहेत जे आपण मागच्या लेक्चरमध्ये शिकलेलो आहोत, तर मग ह्या मी समोर असं काही आहे का की जे ठेवल्यानंतर मला हा हा जो काळ आहे तो माझ्या कायम लक्षात राहील.
मी कधीही कुठेही जरी असलो, माझ्याकडे माझ्या हातामध्ये वही नसेल, काही नसेल, मी एकटाच आहे, परंतु मला ह्या काळाचं असं काही सूत्र आहे का की जे जर मला माझ्या लक्षात आलं तर मी ते कायमस्वरूपी कुठेही जेव्हा माझ्या हातात पुस्तक वही नसेल तेव्हा मला मी आठवू शकेल. मग त्याच्यातून हा एक शोध लागला, तो असा होता की मी हा कर्ता जर मी घेतला आणि नियमित होणारी क्रिया जर घेतली तर बघा, मी सकाळी लवकर उठतो. उठतो म्हणजे व्याकरणाच्या भाषेतून मी उठण्याची क्रिया करतो. बघा, मी तिथे दररोज जातो. जातो म्हणजे व्याकरणाच्या भाषेतून मी जाण्याची क्रिया करतो. मी क्रिकेटचा सराव करतो, इथे तर ऑलरेडीच करतो हा शब्द आहे, करतो. बघा, मी गाणे गातो. गाणे गातो म्हणजे व्याकरणाच्या भाषेमधून मी गाणे गाण्याची क्रिया करतो. मी दररोज अर्धा तास धावतो. धावतो म्हणजे व्याकरणाच्या भाषेतून धावण्याची क्रिया मी करतो. पुढे आपण अजून असं एखादं वाक्य लिहिलं, मी दररोज दहा ओळी शुद्ध लेखन लिहितो. लिहितो म्हणजे लिहिण्याची क्रिया मी परत करतो. तुमच्या लक्षात येतं? आता हे मी पुल्लिंगी म्हणून लिहितोय, मी करतो. मुलगी असेल तर फक्त करतोच्या जागी मुलगी करते म्हणेल, पण आपण आपल्या पाठांतराच्या दृष्टीने करतो तसं बघूया. बघा, हे ज्या दिवशी मला ही गोष्ट ज्या दिवशी स्ट्राईक झाली त्या दिवशी माझ्या असं लक्षात आलं की अरे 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 हे काहीतरी अद्भुत आहे की मला तो काळ लक्षात ठेवण्यासाठी तो जो फॉर्म्युला आहे तो कसा लक्षात ठेवायचा, तो कन्फ्युज न होता अगदी अचूक पद्धतीने मी कसा लक्षात ठेवू शकतो. तर झाला, मी समोर जेव्हा तुम्ही करतो असं लिहिता तेव्हा तुमच्या हे लक्षात येतं की हा साधा वर्तमान काळ. म्हणजे बघा, मी करतो हेच जेव्हा तुम्ही मी सकाळी उठतोच्या जागी मी जर जेव्हा तुम्ही आम्ही लिहाल तर तेच होईल की आम्ही सकाळी लवकर उठतो म्हणजे आम्ही उठण्याची क्रिया करतो, आम्ही तिथे दररोज जातो म्हणजे आम्ही जाण्याची क्रिया करतो, आम्ही क्रिकेटचा सराव करतो करतो, मी गाणे गातो म्हणजे मी आम्ही आम्ही गाण्याचा सराव सराव म्हणजे आम्ही गाणे गातो म्हणजे गाण्याची क्रिया करतो, मी दररोज अर्धा तास धावतो म्हणजे मी धावण्याची आम्ही आम्ही दररोज अर्धा तास धावतो म्हणजे आम्ही धावण्याची क्रिया करतो. म्हणजे आम्ही समोर सुद्धा हा शब्द जर लिहिला करतो तर बघा आपल्याला हा काळ सहज ओळखता येऊ लागतो. अजून आपल्याला ते पूर्ण करायचं आहे. हेच जेव्हा हा जो करताय मी, हा मी करता म्हणजे बघा अगोदर आपण मी करतो तर मी हा करता पकडून केलं, नंतर आम्ही करता पकडला, तेव्हा आम्ही सकाळी लवकर उठतो म्हणजे आम्ही उठण्याची क्रिया करतो, आम्ही तिथे दररोज जातो म्हणजे आम्ही जाण्याची क्रिया करतो, आम्ही क्रिकेटचा सराव करतो म्हणजे ऑलरेडी तिथे करतो आहे, आम्ही गाणे गातो म्हणजे आम्ही गाण्याची क्रिया करतो, आम्ही दररोज अर्धा तास धावतो म्हणजेच आम्ही धावण्याची क्रिया करतो. म्हणजे मी करतो असं म्हणताना असं म्हटल्यानंतर आणि आम्ही करतो असं म्हटल्यानंतर तुम्हाला एकच दिसेल की हे वाक्य साध्या वर्तमान काळाचं आहे.
आता जर आपण तू घेतलं बघा, तर तू हा कर्ता घेतला, तू सकाळी लवकर, त्यावेळेला आपण काय म्हणतो? उठतोस. उठतोस म्हणजे तू उठण्याची क्रिया करतोस, किंवा मुलगी मुलगी जरी असेल तरी फक्त इकडे करतोस तर होणार करतेस, पण ते आपल्याला कन्फ्युजन होणे म्हणून आपण अशा पद्धतीने समज समजून घेतोय. तू सकाळी लवकर उठतोस म्हणजे तू उठण्याची क्रिया करतोस. तू तिथे दररोज जातोस काय होणार? जातोस म्हणजे तू जाण्याची क्रिया करतोस. तू क्रिकेटचा सराव करतोच्या जागी इथेच करतोसच असंच लिहावं लागेल, करतोस. त्यानंतर तू गाणे गातोस, गातोस म्हणजे गाण्याची क्रिया तू करतोस. त्यानंतर तू दररोज अर्धा तास धावतोस, धावतोस म्हणजे धावण्याची क्रिया करतोस. लक्षात येतं तुमच्या? म्हणजे मी करतो, आम्ही करतो, तर तू करतोस. अशा पद्धतीने ह्या फॉर्म्युलाचा कळत नकळतपणे शोध लागलेला आहे. आणि ह्याच्यानंतर ते तुम्हाला इतकं सोपं होऊन जाणार आहे. तुम्हाला कर्ता घ्या, त्याच्यानंतर क्रियापद लिहा आणि त्याला अधिक हे करा, नंतर ते करा, गरजच नाही. हा फॉर्म्युला पूर्ण होता बघा, तुम्हाला किती मजा येणार इंग्रजीचा अभ्यास करायला. मी करतो, आम्ही करतो, तू करतोस. आता हे तू अनेक प्रश्नामध्ये बघा, पहिल्यांदा ज्यांनी व्हिडिओ स्विच केला असेल त्यांना मी, आम्ही, तू, तुम्ही जर कन्फ्युजन शंभर टक्के कन्फ्युजन होणार. मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन ते स्पष्ट करून घ्या की प्रथम पुरुषी एकवचनी, प्रथम पुरुषी अनेक वचनी हे काय आहे. ओके, असो. तर मी, आम्ही, तू, तू, तू करतोस, तुझं अनेक वचन तुम्ही. आता बघा इकडे परत तुम्ही, हे वाक्य कसं होणार? तुम्ही सकाळी लवकर उठतोस होणार का नाही? तुम्ही सकाळी लवकर उठता. उठता म्हणजे तुम्ही उठण्याची क्रिया, उठता म्हणजे काय करता तुम्ही? उठण्याची क्रिया करता. व्याकरणाच्या दृष्टीने ती क्रिया झाली. तुम्ही, परत बघा, तुम्ही तिथे दररोज जातोस तर काय होणार? तुम्ही तिथे दररोज जाता, जाता. तुम्ही जाता म्हणजे तुम्ही काय करता? जाण्याची क्रिया करता. बघा एकच तुम्हाला साम्य साम्यवाला शब्द तिकडे दिसेल. त्यानंतर परत तुम्ही क्रिकेटचा सराव करतो तर काय होणार? करता. व्यवस्थित समजून घ्या, करता. त्यानंतर तुम्ही म्हणजे तुम्ही हा करता जेव्हा तुम्ही घ्याल तर त्याचा रिझल्ट हा हाच दिसेल तुम्हाला शेवटी. हा काळ ओळखायचा म्हणून मी खूप साऱ्या पुस्तकामधून अभ्यास करण्याचा प्रयत्न केला, शोधण्याचा प्रयत्न केला, मला ते समाधानकारक उत्तर मिळालं नाही. मग मी असंच विचार करत असताना माझ्या डोक्यात आलं की असं काहीतरी असेलच नक्की, कुठला तरी फॉर्म्युला असेल. तो शेवटी हा फॉर्म्युला, ह्या फॉर्म्युलाचा शोध लागला.